आज मी मंत्री झालो, गेली 40 वर्ष त्यासाठी मी वाट पाहिलेली. संघर्ष करताना तुम्हाला एक एक स्टेप जेव्हा चढावं लागते त्या टायमाला तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे, एक दिवस आपला येईल, हा आत्मविश्वास तुमच्यात असला पाहिजे. मी सक्सेस होऊ शकतो हा कॉन्फिडन्स तुमच्यात असला पाहिजे. आम्ही 2.5 वर्षापूर्वी जेव्हा निर्णय घेतला तर माझेच काही सहकारी मला म्हणायला लागले, काय माणूस आहे, चुकीचा निर्णय घ्यायचा तर अशा वेळेला घ्यायचा का, काय होईल यांचं आता माहीत नाही, परंतु हा माणूस डब्यात गेला, हे काही जास्त काळ चालणार नाही, 6 महिन्याचा वर्षभराचा यांचा कालावधी राहील, नंतर राजकारणामधून हे आऊट होतील. स्वतःच मन बनवलं, स्वतःच निर्णय घ्यायला सुरुवात. परंतु ज्या पद्धतीने आम्ही काम करायचा प्रयत्न केला, आज पाहिलं जे 40 होतो त्याचे आता आम्ही 60 झालो. फरक पडला का नाही? एक चांगला निर्णय जेव्हा घेतो आणि जे 56वर होते ते 20वर आले, हा परिणाम कशाचा आहे की तुमच्या घेतलेल्या निर्णयाचा. मी राजकीय टीका इथं करायला बसलेलो नाही आहे, परंतु तुम्हाला डिसिजन घेण्याची जर ताकद नसेल तर त्याचा परिणाम काय होतो, तुम्ही राजकीय क्षेत्रामधले सुद्धा मान्यवर लोक आहात, तुम्ही पाहतायत ज्यांनी ज्यांच्याबरोबर युती केल्या त्या युत्या तुटत चालल्यात, आता सगळे हालत चाललेत. हा म्हणतो अकेला लढेंगे, तो म्हणतो अकेला लढेंगे, वो उनका देखेंगे, हम हमारा देखेंगे. अरे मग हे जर पहिले करायचं होतं, आम्ही सांगितलं असतं त्या टायमाला जर झालं असतं तर काय झालं असतं. परंतु माझी एक इच्छा आहे, या शहरामध्ये महाराष्ट्राचं काम तर आपण करूच करू, पण या शहराला एक वेगळी दिशा द्यायचा प्रयत्न करू. आपल्याकडे एवढं निश्चित झालेलं आहे, या 2.5 वर्षामध्ये संबंध माझे सर्वांशी चांगले झालेले आहेत. मुख्यमंत्री जरी बदलला तरी ते माझं ऐकतात, एवढं मात्र निश्चित आहे. तुम्ही हे समजू नका नाही शिंदे साहेबच ऐकत होते आणि देवेंद्र फडणवीस ऐकत नाहीत, असं काही नाही. माझं ते सुद्धा तेवढंच ऐकतात. म्हणून आपल्याला आपल्या शहरासाठी काय आणायचं आहे ना त्याच्यासाठी प्लॅनिंग करा. तो ठोस कार्यक्रमाची सुरुवात तातडीने करायची, पेंडन्सी नाही. एखादा चर्चा झाली, चहा बिस्किट दिले, तू तेरे घर को मैं मेरे घर को, मग मंत्री असताना काय केलं तर लास्टला येतो शून्य. काय केलं तर म्हणे फिरत होता, काय केलं तर म्हणे नाही, उनका उनका चल रहा था अच्छा, बाकी कुछ शहर के लिए कुछ किए नहीं. तर इंडस्ट्रीज आणावं लागतील, इंडस्ट्रीज आली तर तुम्हाला अर्निंग होईल, अर्निंग आलं तर वेंडर येतील.